दूधगंगा नदी काठावर वसलेलं नंदगाव हे गाव आणि याच गावात सजीव देखाव्याची उज्ज्वल परंपरा असलेलं भारतवीर मित्र मंडळ प्रणित बी बॉईज नंदगाव. गणरायाला साष्टांग दंडवत करून यंदाच्या वर्षी गणेश उत्सवात सविनय सादर करत आहोत सत्य घटनेवर आधारित सजीव देखावा श्री संत बाळूमामा. श्री संत बाळूमामा.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती उपकारे. हे जगद्गुरू श्री संत तुकोबा रायांनी केलेलं संतांचं एक वचन श्री संत बाळूमामांच्या बाबतीत शब्दशः खरंय. ईश्वराला सर्वांचीच काळजी असल्यानं तो सर्व श्रेणीसाठी सत्पुरुषांना जन्माला घालतो. देव माणसात आहे हे तत्व पूर्वापार चालत आलंय. म्हणूनच जगाच्या कल्याणासाठी तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव रोजी द्वादशीच्या पावन दिवशी श्री बिरेश्वर यांचे शिष्य महालिंगराय यांच्या अवतारी श्री संत बाळूमामांनी अकोळ इथं जन्म घेतला. त्यांच्या पदस्पर्शानं ही भूमी पावन झाली. मामांनी वयाच्या सातव्या वर्षापासून आपण अवतारी पुरुष असल्याचे चमत्कार वारंवार लोकहितासाठी दाखवले. त्यांनी जगासमोर आदर्श ठेवण्यासाठी आपल्या पत्नीचा त्याग करून जगाचा संसार आपला मानला. सामान्य माणूस सदाचारी राहावा, त्याला ईश्वरी सत्तेचा धाक वाटावा, त्यानं काही उपासना आणि भक्ती करावी हे त्यांच्या आचरणाचं आणि शिकवणीचं सार आहे. नीतीनं वागा, धर्मानं जगा, माणसानं माणसासारखं वागावं, मुक्या प्राण्यांवर प्रेम करा, दया करा, निसर्गावर प्रेम करा आणि एकीनं राहा, ही त्यांची शिकवण होती. बाळूमामांनी मेतके गावी एकोणीसशे बत्तीस साली पहिला भंडारा सुरू केला. भंडारा म्हणजे भक्तीचा सुख सोहळा. मामांनी मेतके गावी गरुड खांब म्हणजे रणखांब रोवला. या खांबाचं वैशिष्ट्य म्हणजे भूतबाधा झालेल्या व्यक्तीनं या खांबाला स्पर्श करताच त्याची भूतबाधा दूर होते.
ए सुंबरानु मांडला, सुंबरानु मांडला, पहिलं माझा सुंबराना, पहिलं माझा नमन. गणपती देवाला, पार्वतीच्या बाळाला, या बिरू माझ्या देवाला, सुरवंतीच्या बाळाला, सुरवंतीच्या बाळाला करंजा.
हे बघा गावकऱ्यानो, भूत पिशाच काढण्याचा एक खांब कैलासात आहे आणि ह्यो दुसरा खांब मी हित या मेतक्यात रवलाय. आणि यो भंडारा भंडारा जन्मला समुद्र मंथनात. माझा यो भंडारा हातात घेऊन पाप कराल, चोरी लबाडी करशिला तर लक्षात ठेवा, परमेश्वराच्या घरची आणि माझ्या तंबूची वाट एकच आहे. तेव्हा या भंडाऱ्याची शपथ घेऊन खोटं नाटक करशिला तर फुकट मरशिला.
अरे चला रे, त्याला नीट धरा. अरे ए मामांकडे घेऊन चला. मामा आहेत, मामा आहेत.
सोड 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 मला, सोड सोड सोड
ए चला चला रे, नीट धरा त्याला, त्याला धरा.
कोण रयो?
मामा आमच्या गावचा हाय जी.
हा,
भूतानं हे झाड धरलं, पिसाळलं की चार पाच जणांना आवरत नाही. मामा लिंबू उतरवला, कोंबडं दिलं, समध उतार केलं, तरी बी ह्यो बाबा काय शांत होईना मामा.
हम्म, असं?
तुमच्या या खांबाबद्दल लय ऐकलं होतं म्हणून इकडं आणलाय. लय आशेनं आलोय मामा.
सोड सोड मला,
ए शांत उभा राहा इथं.
हम्म, आणा इकडं त्याला माझ्या समोर.
हा
अरे सुकाळीच्या, ए अरे असा ऐकणार नाही त्यो, त्याला खांबाल धरायला हवा.
चल चल पुढं. ए
ए अरे मामा, मामा जरा बघा मामा काय करतंय ते.
सोड रे सोड.
सोडतो, पण आधी त्या झाडाला सोड.
नाही नाही सोडणार मी. माझ्या संकट माझ्या संकट ह्याला घेऊन जाणार. माझ्या माझ्या मालकाचा मला आदेश आहे. सोड रे.
अरे हे झाड सोडायला काय पाहिजे तुला?
मला काय पाहिजे? मला मला दोन पायाचं, उलट्या पकाचं, लाल बाटलीतलं आणि धुराची कांडी, हे हे समजा पाहिजे मला. तरच तरच सोडणार ह्याला.
तुला ह्यातलं काय बी मिळणार नाही.
आ,
मुकाट्याने सोड त्याला आणि आल्या घरी परत जा.
मग नाही, मग नाही जायचो म्या.
मामा, हे असं ऐकणार बेन दिसत नाही.
हम्म,
त्याच्या डोक्यावर तो मोठा धोंडा ठेवाय पाहिजे. ठेवू काय?
ए ए पाटला, ए नगर, ए पाटला, नगर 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 नगर
अरे तुझ्यासारखी लय भूत आलती तिथं. डोक्यावर धोंडा ठेवताच नको नको म्हणून पळालीत. अरे या पंचमहाभूतावर मामाची सत्ता आहे.
पाटील, ठेवा ते धोंडा त्याच्या डोक्यावर.
ए नगर नगर, ए नगर, ए जातो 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 मी झाड सोडून जातो.
ठेव.
नको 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 नको,
आत्ता जाशील रे, पण परत आलास तर गाठ माझ्याशी आहे.
नाही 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 नाही, आता येत नाही, आता येत नाही.
अरे पडल बघा त्यो, धरा जरा.
वय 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 मामा वय.
ह्या जगाच्या कल्याणासाठी म्या इथं खांब रवलाय. युगन युग या खांबाचं अस्तित्व आणि पावित्र्य राहील. ह्यो माझा भंडारा आणि ह्यो खांब माणसाची समधी संकट तारून नेईल.
बाळूमामाच्या नावानं,
बाळूमामाच्या नावानं चांग भलं,
बाळूमामाच्या नावानं,
चांग भलं.
बाळूमामाच्या नावानं.
कर्नाटकमधल्या रामदुर्गच्या परिसरात दुष्काळानं लोक हैराण झाले होते. या भागामध्ये गेली तीन वर्ष पावसाचा एक टिपू सुद्धा पडला नव्हता. झाडं वेली सगळी पार मरून गेली होती. पिकं करपत गेली होती. डोंगर बोडके झाले होते. जनावरांना चारा पाणी नव्हता. म्हणून बाळूमामा हा परिसर सोडण्याच्या विचारात होते. याच दरम्यान रामदुर्गचे लोक बाळूमामांना भेटण्यासाठी गेले.
काय रे बाबा, ह्यो दुष्काळ म्हणायचा का काय म्हणायचा?
ಏನ್ ಮಾಡ್ತೀಯಪ್ಪ, ಪಾವುಸ ಇಲ್ಲ, ಪಾಣಿ ಇಲ್ಲ, ಏನ್ ಮಾಡ್ತೀಯಲ್ಲ?
आता यातनं कोण आपल्याला तारणार? आता आपल्याला बाळूमामाशिवाय दुसरं कोण नाहीच तारणार.
बाळूमामाकडे तेच काहीतरी करू.
आपण मला तर वाटतं आपण सगळे बाळूमामांकडे जाऊया आणि
बाळूमामाकडे जाऊया आपण.
ನಡಿ ನಡಿ ನಡಿ.
त्यांनाच आपलं गाराणं सांगूया. चला चला चला. राम राम बाळूमामा.
राम राम. कसा आहेसा
मामा, अहो कसं आहेसा म्हणून काय विचारता?
का?
दुष्काळानं पार हैराण झालोय आम्ही. मामा मामा आमच्या कृपा करा, पण गावावर पाऊस पाडा मामा. पाया पडतो मामा, गावावर पाऊस पाडा.
अरे
ಹೌದು ಬಾಳು ಮಾಮ, ಕೃಪಾ
होय मामा.
अरे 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 असं काय करायलायसा?
ಮಾಡಬಾ, ಕೃಪಾ ಮಾಡ ಮಾಡ ಕೃಪಾ.
मला पाऊस पाडता येतोय होय?
मामा, आमासनी ठाव आहे, तुम्ही देव हायसा, तुमची चराचरावर सत्ता हाय.
ಮಾಮ, ನಮ್ಮ ಜೀವನ ನಿಮ್ಮ ಕೈಯಾಗ ಐತಿ, ನೀವು ನಮಗ ಉಲಸರಿ.
चारा नाही म्हणून तुम्ही गाव सोडून चाललायसा. अहो पर आम्ही कुठं जायचं?
होय बाळूमामा, होय
हा, पर म्या काय करू?
मामा, पाऊस पाडा मामा, पाऊस पाडा,
पाऊस पाडा मामा, मामा पाऊस पाडा.
मामा पाऊस पाडा.
ಬೇಕು ಮಾಮ, ಪಾವುಸ ಬೇಕು.
होय मामा, पाऊस.
अरे म्या जर पाऊस पाडणारा असतो तर असं मेंढर घेऊन फिरलो असतो का?
असं करू नका मामा, आमचं ऐका, पाऊस पाडा, नाहीतर आमचा देवावरचा विश्वास उठल.
ಹೌದು ಮಾಮ,
मामा, तुम्ही पाऊस पाडला नाही तर आमची जनावर मरून जातील. मामा, त्या मुक्या प्राण्यांसाठी पाऊस पाडा मामा.
मामा. समधी नवस करून झाली, बकरी कोंबडी बी देऊन झाली, हर
समधी नवस करून झाली. वय
होय होय मामा,
एक प्रकारचा निवद झाला, तरी बी देव आमच्यावर प्रसन्न होईना मामा.
वय मामा, वय
होय मामा, होय होय.
मामा पाऊस पाडा.
ಹೌದು ಮಾಮ.
मामा पाऊस पाडा.
अरे देव भक्तीचा भुकेला हाय, त्याला श्रद्धेची हाक ऐकू येते बाबांनो. वर त्याला लोक प्रसन्न करायला मुक्या प्राण्यांचा बळी देतात. त्या बिचाऱ्यांनी काय केलंय रे?
शक्तीचा वापर भक्तीसाठी करा, चांगल्या कामासाठी करा, मुक्या प्राण्यांचा सांभाळ करा.
होय होय मामा, होय मामा.
ಹೌದು ಮಾಮ.
अरे सुकाळीच्या, अरे या लोकांनी जगू देतोस का नाहीस? अरे जनावर पाण्या वाचून तडफडायला लागल्यात, माणसं पाणी पाणी करायला लागल्यात. अरे किती अंत बघशील यांचा, ये लवकर. अरे तुला माझ्या मेंढरांचा आणि माणसांचा जीव वाचवायचा आहे. तुझ्या येण्याची वाट बघत बसलो असतो र, पण पुण्यांदा इथं तुझ्यासाठी रगत सांडाय नको. आणि माझा शबूत म्हणजे रामाच्या सुटलेल्या बाणासारखा हाय.
आला की रे पाऊस, आला की रे पाऊस.
ಅಯ್ಯೋ ಪಾವುಸ, ಅಯ್ಯೋ ಅಯ್ಯೋ ಪಾವುಸ.
ज्याची भक्ती खरी असल त्याच्या नशिबात फेरफार करतो म्या. जे नशिबात लिहिलेलं नसल ते बी देतो म्या.
मामा नेहमीप्रमाणे घरी आईला भेटण्यासाठी गेले होते.
उषःकाल झाला, उषःकाल झाला, उषःकाल झाला, उषःकाल झाला.
बाळू,
हा,
आता कुठल्या भागात जाणार आहेस?
तिकडं जमखंडी सावळगे गावाकडे जायचं म्हणतोय. आहे जन्मापासनं आज पातूर कधी विचारलं नाहीस कुठं जाणार कधी येणार, आणि आज अचानक काय विचारतेस?
असं काय नाही रे, सहजच. बर निघ तू आता, पण जपून जा लेकरा. आणि आता आपली भेट.
हम्म. आय आता मला काय वाटत नाही आपली पुण्यांदा भेट होईल म्हणून. ही आपली शेवटची भेट.
बाळू, बाळू.
यानंतर मामा जमखंडीला निघून गेले. काही दिवसांनी त्यांची आई आजारी पडली. ती मृत्यूशय्येवर होती. वही आप्पा, वही आप्पा, बाळू आला काय बघ र.
हा अयो वा, मामा जमखंडीकडे हायत.
बाळू, ए बाळू, ये की र. म्या काय जगीन असं वाटत नाही बघ. तुला जाण्याआधी एकदा डोळे भरून बघू देत की र. बाळू,
आये, अरे जोत्या, आय बोलवाय लागल्या र. आये आय, काय होतंय तुला?
बाळू, अरे तुला नऊ महिने म्या पोटात वाढवलं, तुला लहानाचा मोठा केला, पण आजवर मला कळलंच नाही तू कोण आहेस.
अगं आहे, म्या तुझा बाळूच हाय की.
नाही बाळू, मला ठाव आहे, मला ठाव आहे, तू कुणी साधा सुद्धा नाहीस.
आहे
तू कोण आहेस र, तू कोण आहेस ये एकदा मला माझं डोळं मिटण्याआधी कळू दे. कोण आहेस तू बाळू?
आहे हे आहे.
अरे तू कोण आहेस तेवढं सांग, म्हणजे मी सुखानं डोळं मिटाया मोकळी. तुझं खरं रूप दाखव की बाळू, कोण आहेस तू?
आई, मीच कैलासाचा राणा हाय आणि मीच पंढरपूरचा विठ्ठल. म्या चराचरात हाय. ही पंचमहाभूत माझ्या इशाऱ्यावर चालत्या. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्यू चाले, म्या हलविल्या प्राणू हले, जो जगाचे चाळिता.
देवा, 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 मी धन्य झालो, देवा मी धन्य झालो. तुम्ही तुम्ही माझ्या पोटी जन्म घेतला देवा.
हाय हाय, तुझं पुण्यच एवढं मोठं हाय की म्या तुझ्या पोटी जन्माला आलो. आता तू या देहपाशाच्या शापातनं मुक्त झालीयस बघ. हाय
बाळू, बाळू, बाळू.
तुम्ही माझ्या तस्वीरीची भक्तिभावानं जी पूजा करता ती माझ्या पातूर पोचतीया. म्हणायला ती तस्वीर हाय, पर म्या हजर असतो तिथं. तुम्ही माझी आठवण ठेवली म्हणून माझं ध्यान हाय तुमच्यावर. कंच बी संकट आलं तर त्याला उमऱ्याच्या बाहेर ठेवायचं काम हे माझं हाय. समद्यांनी नीतीनं वागा, धर्मानं जगा. माझ्या भक्ताला हात लावायची ताकद यमात बी नाही. पिवळ्या भस्माचा आघात वाढतच जाईल. म्या समद्या गरिबांचा देव आहे. मी मी तू तू करू नका. आदमापूर हे प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जाईल. माझ्या प्रत्येक सोहळ्याला तेहतीस कोटी देव हजेरी लावतील. या बाळू धनगराचा राजवाडा बघायला दुनियेच्या कोपऱ्या कोपऱ्यातनं लोक येतील. भगवा झेंडा सदैव राज्य करील. छत्रपती शिवाजी महाराज पुण्यांदा जन्माला येतील. माझं अस्तित्व या भूतलावर ऊन वारा पाऊस हाय तोवर राहील. ज्या दिवशी झाडं उभ्यानं पेटतील त्या दिवशी मी या जगात नसन.
बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं.
बाळू मामा वैद व वैद व वैद, त्यान मेंढ्या केल्या पैद व पैद व पैद. रुद्राचा अवतार तोरयो राहतो आदमापुरा, उधळुनी भंडारा ज्ञानगंगेची अमृतधारा. रेशमी पेटा रेशमी पेटा रेशमी पेटा मस्तकी, त्याला सोन्याची किनार, दिसे रूप मनोहर, त्याचा नजरेत तलवार. बाळू मामा वैद व वैद व वैद, मेंढ्या केल्या पैद व पैद व पैद.